नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 एप्रिल. आज हरभरा बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हरभरा बाजारभाव. जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे जालना. आवक 51 क्विंटलची, किमान दर 5700, कमाल दर 8200 आणि सर्वसाधारण दर आहे 7200. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक 6874 क्विंटलची, किमान दर 5550, कमाल दर 6361 आणि सर्वसाधारण दर आहे 5750. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक 40 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 8200 आणि सर्वसाधारण दर आहे 7600. पुढील बाजार समिती आहे दौंड. आवक 3 क्विंटलची, किमान दर 5700, कमाल दर 5900 आणि सर्वसाधारण दर पण 5900. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक 1305 क्विंटलची, किमान दर 5440, कमाल दर 5650 आणि सर्वसाधारण दर आहे 5545. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.